नमस्कार अंगणवाडी ताईंनो, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे सर्व माहिती, सर्व न्यूज किंवा मग नवीन शासन जी आर याबद्दलची सर्व माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा. माझे माझे जे अपडेटेड व्हिडिओ असतात ते वेळोवेळी येणारे, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेल्या खूप दिवसापासून जे खूप साऱ्या अंगणवाडी ताईंना याची प्रॉब्लेम येत आहे, ही समस्या येत आहे. तर गेल्या काही दिवसापासून खूप साऱ्या ताईंना हा एक प्रश्न पडलेला आहे की नेमकं काय करायचं आहे यामध्ये, कारण की खूप खूपच मोठी अडचण येत आहे. तर यामध्ये काय करायचं नेमकं, की लॉगआउट व्हायचं की ॲप अनइन्स्टॉल करायचा की नवीन ॲप यामध्ये घ्यायचा आहे, याबद्दल त्यांना असे प्रश्न पडत आहेत. तर काय करावं काही सुचत नाही आहे. म्हणजे काय, तर आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये अंगणवाडी केंद्र उघडत नाही आहे. तर ते उघडण्यासाठी आता काय करावं नेमकं, कारण आपलं जे लोकेशन सेट केलेलं असल्यावरही ही समस्या खूप साऱ्या ताईंना येत आहे. तर आता ही अडचण आली की आपण काय करत असतो, तर तुम्ही तुम्हाला मी सांगत आहे, हे बघा इथं हा जो ॲरो आहे इथं या साईडला, या ॲरोवर क्लिक करून जे आपल्याला चार ऑप्शन येत असतात त्या चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन आपल्याला चूज करायचं असतं आणि त्यानंतरच एक ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे अंगणवाडी केंद्र आहे पोषण ट्रॅकरमध्ये ते आपल्याला उघडता येते. तर हे खूप दिवसांपासून, बऱ्याच दिवसांपासून खूप साऱ्या अंगणवाडी ताईंचे चाललेलं आहे, कारण बऱ्याच दिवसापासून हा जो प्रॉब्लेम आहे तो येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच अडचण दूर करणार आहोत. त्यासाठी आपल्याला पोषण ट्रॅकर ॲपमधून बाहेर यायचं आहे. आता जर पोषण ट्रॅकर ॲप ओपन केलेलं असेल तुम्ही, तर त्यामधून तुम्हाला बाहेर यायचं आहे, एक्झिट व्हायचं आहे, बॅक व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते नीट बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका, व्यवस्थित बघा. तर बघा, तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडताना खूपच जास्त अडचण येत असेल तरच हे तुम्ही करून पहा, कारण की आपल्याला अंगणवाडी केंद्र जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये उघडणं खूप महत्त्वाचं आहे आणि जरुरी आहे, कारण की त्याशिवाय आपला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो पण आपल्याला मिळणार नाही आहे. कारण की त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कमी जास्त अस्सी ते नव्वद पर्सेंट जे काम आहे अंगणवाडीचं ते तुम्हाला दाखवावं लागत असते आणि म्हणून तुम्हाला अंगणवाडी केंद्र जे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आहे ते उघडणं, ओपन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबद्दलचा आज आपण एक नवीन जी पद्धत आहे त्या पद्धतीनं आपण आता हे करून पाहू आणि त्यानुसारच तुम्हाला आता अशा प्रकारे जे अंगणवाडी केंद्र आहे ते उघडता येणार आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की पोषण ट्रॅकर ॲपमधून तुम्हाला एक्झिट करायचं आहे, बाहेर यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जायचं आहे आपल्या होम स्क्रीनवर. मोबाईलच्या होम स्क्रीनवर गेल्यानंतर तुम्हाला माहीत असेल की वरून मोबाईलवर बोटांनी वरून स्लाईड केलं की वरच्या साईडून एक नवीन जे पेज आहे ते ओपन होत असते आणि इथं बघा तुम्ही त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे आणि हेच ऑप्शन तुम्हाला तुमचं जे अंगणवाडी केंद्र आहे ते अंगणवाडी जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये उघडून देणार आहे. तर कोणचं आहे ते ऑप्शन, तर हे इथं तुम्ही बघू शकता. इथं लोकेशन जे नावाचं हे जे ऑप्शन तुम्हाला दिसत असते ग्रीनमध्ये, ग्रीन ग्रीन दिसत आहे. एक तर आहे ग्रीन, ते आहे नेटचं, आणि त्याच्या खाली इथं तुम्ही बघू शकता ते आहे लोकेशनचं. तर ते लोकेशन जे असते ते तुम्हाला इथून बंद करावे लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला लोकेशन इथून बंद करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला यायचं आहे बॅक आणि जायचं आहे आपल्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे अंगणवाडीचे जे पोषण ट्रॅकर ॲप आहे ते उघडणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सर्व जे कामे आहेत ते तुम्हाला आता इथं करता येणार आहेत आणि अंगणवाडी जे केंद्र आहे ते तुम्हाला आता ओपन करता येणार आहे. कारण की जे लोकेशन आहे ते आपण बंद केलेले आहे. परंतु अंगणवाडी जे केंद्र आपण उघडताना हे जे पोषण ट्रॅकर ॲप आहे ते उघडताबरोबर तुम्हाला जे अंगणवाडी केंद्र आहे ओपन केल्यानंतर तुम्हाला लगेचच जे लोकेशन बटन आपण त्यावेळेस बंद केलं आहे ते सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला चालू करावे लागणार आहे, ते सुद्धा तुम्हाला ऑन करावे लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करता येणार आहे आणि तुमची जी अडचण आहे ते तुम्हाला दूर करता येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.